अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची रंग दिवसेंदिवस वाढत असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे कोपरगाव नगर परिषद कोपर नगराध्यक्ष नगर पदाचे अपक्ष उमेदवार योगेश वाणी यांनी त्यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेत भाजपचे अधिकृत उमेदवार पराग चंदन यांना युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिला आहे विकासाच्या मुद्द्यांवर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर या काळे गटाच्या आव्हानाला यावेळी विवेक कोल्हे यांनी आव्हान देत वेळ काळ काळे गटाने सांगावा आम्ही विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करायला कधीही यायला तयार असल्याचे विवेक कोल्हे यांनी सांगितले आहे यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप दारुणकर केशव भवर विजय आढाव बाळासाहेब नरोडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव सर्वप्रथम या ठिकाणी जनता पार्टीचे तळागाळातील हाडाचे कार्यकर्ते ज्याला आपण म्हणतो असे आणि त्यांचे सर्व परिवार खरं तर, तर गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं किल्ला या ठिकाणी खिंड लढवत होते आणि सातत्याने पक्षहितासाठी वर्षानुवर्ष काम करणारा हे परिवार आहे आणि काही अपरिय कारणास्तव त्यांनी त्या ते ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली होती परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील प्रदेशाध्यक्ष असतील बावनकुळे साहेब असतील आदरणीय माजी आमदार कोलेताई असतील यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या उमेदवार पराग शिवाजी संदान यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे तसेच भारतीय जनता पार्टीचे सगळे खाली उभे असलेले तीस आणि नगराध्यक्षाचे एक असे एकतीस उमेदवारांसाठी ते प्रचार करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे त्यांच्या या निर्णयामुळं निश्चितच पक्षाची ताकद वाढणार आहे आणि ज्या पद्धतीने वातावरण आत्ता दिसतं आहे की मागं दोन तारखेला जरी निवडणूक झाली असती तरी वीस पंचवीस नगरसेवक येणार होते परंतु हा अधिकचा काळ मिळाल्यामुळं नगराध्यक्षाची लीड आणि त्या ठिकाणी निवडून येणारे नगरसेवक यांच्या संख्येत निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढ होणार आहे आणि सातत्याने रोजच पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसतं आहे त्याचाच अर्थ की या ठिकाणी विजयाच्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे किंबहुना आम्ही त्या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर पोचलेलो आहोत फक्त आता पुढच्या काळामध्ये बऱ्याचशा इन्कमिंग या ठिकाणी आहे त्यांच्यासारखे काही खाली एक दोन उमेदवारांनी माघार घेतली त्यांनी देखील माघार घेतल्यानंतर आमच्या स्थानिक उमेदवारांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे तर पुनशे एकदा मी योगेशजी वानी आणि त्यांच्या सगळ्या टीम परिवार खरं तर बऱ्याच ठिकाणी प्रचार त्यांनी केलेला होता त्या त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणाने त्याचा फायदा होऊन या ठिकाणी कमळ फुलवण्याची एक संधी आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे कारण की खासदारकी असो त्या ठिकाणी मित्रपक्षाला ही सीट गेलेली होती त्याचबरोबर निवडून येताना दुसऱ्या पक्षाचा खासदार निवडून आला आमदारकीला देखील या ठिकाणी सीट सोडावं लागलं आणि म्हणून प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष असतील मुख्यमंत्री महोदय असतील यांचं आतोनात त्या ठिकाणी प्रयत्न इच्छा आणि आम्हाला मार्गदर्शन असतं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आला पाहिजे जेणेकरून आम्ही विकासाची गंगा गोदावरी ही या ठिकाणी त्या सरकारच्या माध्यमातून कोपरगावकरांना देता येईल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा निर्णय झालेला आहे मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो आरोप मी काही पाहिलं नाही तुम्ही सांगितलं तर आम्ही त्याचं उत्तर देऊ विरोधी गटाकडं खर तर विकासावरच त्या ठिकाणी निवडणूक चालू आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही आमचा विश्वासनामा घेऊन उतरलेलो आहे आणि त्या विश्वासनामाची खर तर पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला चालू केलेले आहे गोदारी स्वच्छता मोहीम आम्ही त्यामध्ये सांगितलं होतं त्याच आम्ही काम चालू केलेलं आहे लवकरच टोल फ्री नंबर जो नगरपालिका या ठिकाणी आम्ही करणार होतो आल्यावर पण तो आज आमच्या माध्यमातून करून नंतर तो निवडणूक झाल्यावर नगरपालिकेकडे सुपूर्त करणार आहोत अशा अनेक उपाययोजना आम्ही ऑलरेडी कामाला त्या ठिकाणी लागलेलो ला। आहोत परंतु विरोधकांची खरं तर नैराश्य आलेलं आहे त्यांच्यामध्ये सुसूत्रता दिसत नाही आहे आरो, त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप त्यांच्या अंतर्गत कटकारस्थान चालू आहे त्यांना लादलेला उमेदवार हा ठिकाणी मान्य नाही आहे आणि म्हणून अनेक इच्छुकांची जी काय भाऊगर्दी त्यांच्या नगराध्यक्षपदासाठी होती ते कुठंतरी हेरमोड झालेले आहे आणि वैफल्यग्रस्त होऊन त्या ठिकाणी ते, ते बोलत आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांचा पराभव हा अटळ झालेला आहे एक औपचारिकता म्हणून या निवडणुकीमध्ये ते फिरत आहे असं माझं मत स्पष्ट झालेलं आहे त्याच स्पष्टीकरण गेला म्हणून आधीच स्पष्टीकरण पत्रकार परिषदेमध्ये सगळ्यांनी दिलेलं आहे त्याच्यामुळे मी फारस काही त्याच्यावर बोलू इच्छित नाही मग आम्ही तारीख देतो वेळ देतो त्यांनी यावं माझं तुमच्या माध्यमातून आव्हान आहे की आमदार आणि काका साहेब कोयटे जे त्यांचे अधिकृत उमेदवार आहे त्यांनी त्या ते ठिकाणी निश्चितपणाने आंबेडकर पुतळा वेळ आणि टाइम त्यांनी सांगावा आणि मी त्या ते ठिकाणी त्यांच्या बरोबर आमच्या उमेदवारांसहित त्या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर नुसतं विकास नाही झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर देखील चर्चा करायला आम्ही त्या ठिकाणी आमची येण्याची तयारी आहे त्यांनी हिंमत असाल तर त्या ठिकाणी येऊन दाखवा हीच आपल्या माध्यमातून आवाहन करतो

शहरामध्ये शहरात भारतीय जनता पार्टीचा बहुमताने निवडून यावा सर्व नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून यावे हा एक मनातही कुठेतरी संकल्प होता परंतु नाट्यबाई घडामोडीमध्ये हा फॉर्म माझ्याकडनं भरला गेला होता मी माघार घेतली एक संकल्प घेऊन आता निघालेलो आहे कोपरगाव शहरातील तीस नगरसेवक भारतीय जनता पार्टी लोकसेवा आघाडीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष असं एकतीस झुरो व्हावं हा जो आमच्या भैया साहेबांचा संकल्प आहे त्यात सहभागी होऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून देण्यासाठी कटिबद्ध आहे एवढीच तुम्हाला ग्वाही देतो